चंद्रकांत खैरे तुम्हाला काही भूमिका तर पक्षनेतृत्वाच्या काही गेल्याच पाहिजे ना, तु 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 ना। मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे तर मला काही अशाची भीती नाही मी रजू बिनधास झोपतो बिनधास म्हणणं मानतो जायचंय कुठं कुठे काय गोष्टी सचिन गटामध्ये प्रवेश करणार सचिन तुम्हाला हजार किती जागा लढवायची आहे वगैरे विचार सध्या सुरू आणि तशात काही घडामोडी पण झाल्या त्यामुळं चर्चांना खूपच उधाण आलंय काय सत्य सांगत मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोल कल्पित बातम्या आहे जस आता आपण म्हणतो जे ना जे जे ना देखी कविते ते देखे रवी आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले तुम् आहेत त्यामुळं अशा चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही मी ना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक का आहे अशा सीट मिळतील नाहीतर न ना मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं ठीक आहे की संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा दा अधिकार आहे शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख हे तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मला खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळं मी माझ्या राज्यात जे प्रोटोकॉल आहे दे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदारी त्यातलं मी एक आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडे तिकडे जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा आपण रंगवतात असं माझं स्पष्ट आताच म्हणाले की करण्याचा मला अधिकार आहे केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुनाच चेहरा उमेदवार म्हणून देत आहे म्हणून थोडस तुम्हाला वाईट वाटत वाट नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काही माझी इच्छा नाही ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असं कोणताच निर्णय घेतलेला पण आतापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल माझं काही मी सर्वसामान्य माणूस बघा माझ्या काही प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या ह्या करा आहे तर मला काही अशा भीती नाही मी रोज बिंदास झोपतो बिनधास्त म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीने वाटतं मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं <laughs> भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती हे याच्यावरून काय मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी असं संभाजीनगर जिल्ह्यातून दोन जिल्ह्याचा प्रनिधी करतो राज्याचा विरोधी बघणार आहे पण मला जर कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखाच्या कानावर सुद्धा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच पण काही भूमिका तर पक्ष पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षाने पक्षप्रमुखाने घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मार्ग त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा था, अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या यावर तुम्हाला स्पष्ट सांगतो भूकंपाद केंद्र मिळतो मुंबईत आज बैठक आम्ही मुंबईत आत्ताच आलो कोणतीही बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं वाटतं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाजाने काय भूकंप आहे की नाही अंबाजाने सामान्य शिवसैनिकेमुळे त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचं आहे कुठं काही गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांग संपलं चंद्रकांत फेरे तुम्हाला हो नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं होतं मी काय खेरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पण पक्षाचं काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणे अजून मला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे शेवटी मिळवून पण सर्वे उमेदवारी तर पक्ष म्हणून तुम्ही काम करणार कारण मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली पक्षाच काही नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटतं पक्षने तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार केला वरती वरचा माणूस वरचा विचार आहे आणि उमेदवाराबद्दल तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षनेतृत्वांनी दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यात असं यायला लागले की चंद्रकांत उमेदवार दिले तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी हे दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो दिलं तरी होत असतं परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगले त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या माझा निमित्त नेतेत आमच्या असंच मला गेली निवडणूक पण तुम्ही हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणू नका मला काय म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचं या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता तो तो सतत हो वाद थोडे पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम नाही वाद स्पर्धा ना आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही शासना आहे किती दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर कसली राहणारी सेना पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे तुम्हाला कोणी शिंदे सेनाच्या काही माणसं सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात शंभर टक्के तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपडताय हो पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केलेली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता असं नाही आहे ते शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेन्टेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेन्टेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून तशात पद्धती कामाला लागलेले आहेत अंबादास या नावाची वारंवार चर्चा हो ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली म्हणून या आधी पण खूप चर्चा झाली कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चेत जायचं असं तर पाहिजेच शिकत आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून ते त्यांना विचारा मला कसं करायचं तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदे असं नाही कामाला मी मिळतो फोन त्याला काय मी विरोधी पक्ष नेता राज्याचा जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावा लागेल आणि त्यांना ते काम नाही हे नाही काम आहे नाही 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 असं मी कधी लावत नाही फोन हा फोन नाही नाही मान्य बॉन्ड वर जे काही पक्षांना त्याच्यात शिवसेना पण आहे ती ते लोकांना बरेच असं की शिवसेना ती का शिवसेना अगोदरची <laughs> दोन हजार पासून ती ती सगळी रक्कम आहे राष्ट्रीय पक्ष हा राष्ट्रीय पक्ष म्हणून तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना म्हणजे कुणाच्या पदरात पडली ती इलेक्ट्रिक बॉन्डची नाही नाही पण इलेक्ट्रिक बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्याही खात्यात आले असतील ती रक्कम बघितली तर भाजप बीजपेक्षा पॉइंट वन पर्सेंटच्या पण खाली आहेत आणि ती ओपन भारती जन्ता ले आहे भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची ईडी इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपन्यांनी दिलेली आहे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना बंदूक लावायची नंतर त्यांच्यावर पैसे वसूल करायचे हे नवीन खंडणी प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा जा। सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्याकडे इलेक्ट्रोबॉन्डचे आहे सहा हजार कोटीच्या वर देशाला कोण म्हणजे या जे जे देणारा आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं ब्लॅकमेलिंग करायचं हा खंडणीचाच प्रकार आहे ना हा खंडणीचा प्रकार आहे हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक तीनपाटच मानता येईल त्यांना पण ते लोक आरोप करतात शिवसेनेवर आदित्य साहेबावर मार्थ हे हे काय तुमचे हे तर खंडणी आहे ओपन ओपन खोलं कायद्याचं रूप देऊन खंडण्या वसूल करण्याचं भारतीय यंदोडीचा प्रकार सहा हजार कोटी रक्कम कशाला मानतात एक ती एकट्या भारतीय जनता पार्टीला त्या ज्या कंपन्यांच्या चौकश त्यांच्या मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही काँग्रेसकडनं मागून घेताय असं कळतंय तिथं तुम्ही लढवणार आहात शिवसेना मला असं वाटतं ज्या चार जागा आहेत आता आम्ही लढू शंभर टक्के संभाईनगर परभणी हिंगोली आणि धाराशिव ह्या चार जागा आम्ही क्लिअर लढू आमच्या आता त्यातले दोनचे तर उमेदवार जाहीर झालेले आहेत धाराशिव आणि परभणीचे आता उद्या परवा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल त्यावेळेस मला असं वाटतं टेनटेप हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल नांदेड नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं सगळे युनिट शिवसेनेचे संघटनात्मक चांगलं आहे पण अशोकराव चौहान होते म्हणून आम्ही कधी कारण तेही यु आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं पण तो, तो आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली आहे आणि म्हणून ती सीट मागणं काही वावू काय असं मला वाटत नाही उद्या राहुल गांधीच्या यात्रेचा समोर मुंबईत सभा सुद्धा आहे जाणार आहे आता मान्य संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले धुळ्याला असो नंदुरबारला असो नाशिकला असो सगळ्या शिवसैनिकांनी या भारतजोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्या जी सभा आहे राहुल गांधीचे त्याच्यात सहभागी होते ठीक आहे आचारसंहिता आज लागेल हो। लागू दे लागे। त्याला काय तयार आहे करूया सर त्याच्यात काय झालं त्याला थोडी काही करून ठेवायचं आलोड याला नियम कायदे पाळायचे ते नेहमीच आपल्याला चालू असतात ते काही नियम कायदे सोडून थोडी आम्ही काम करतो <laughs> <laughs>